शेतकरी राजा अतिशय कष्टातून मातीतून सोने पिकवतो, मात्र या सोन्याची रखवाली करण्यात शेतकरी कमी पडतात. मातीतून पिकवलेल्या सोन्याला योग्य किंमत मिळवण्याचे नियोजन शेतकऱ्यांनी करावे असे आवाहन शहादाचे तहसीलदार दीपक गिरासे यांनी केले. ते शहादा येथील ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनात आदर्श महिला शेतकरी पुरस्कार वितरण प्रसंगी बोलत होते. शहादा येथील प्रेस मारुती मैदानावर शुक्रवार तेवीस फेब्रुवारीपासून सुरू असलेल्या प्रदर्शनाचा सोमवारी सव्वीस फेब्रुवारी रोजी समारोप होणार आहे. तीन दिवसात हजारो शेतकऱ्यांनी प्रदर्शनस्थळी भेट दिली. मेट्रोजनचे प्रियंक शाह, कृषी विज्ञान केंद्राचे डॉक्टर आर एस दहातोंडे, नमो बायोप्लांटचे पार्श्व साबद्रा, ओम गायत्री नर्सरीचे राजेंद्र गवडी, राईज एन शाईनचे पंडित कोंढारे, ॲग्रोवर्ल्डचे संचालक शैलेंद्र चव्हाण यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. तहसीलदार गिरासे यांनी अशा प्रदर्शनातून शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाची उपयुक्त माहिती मिळत असल्याचे सांगितले. तहसीलदार दीपक गिरासे व इतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ॲग्रोवर्ल्ड आदर्श महिला शेतीगट, कृषी उद्योजिका, महिला शेतकरी गट तसेच पर्यावरण संरक्षण, वनसंरक्षण, दूध उत्पादक व ॲग्रोवर्ल्ड आदर्श ग्रामपंचायत पुरस्काराचे वितरण करण्यात आले. सन्मानार्थी पुरस्कार्थी सुनीता दारासिंग रावताडे, आडगाव मुबारक शहादा, मंजुषा कमलेश परदेशी सुंदरदे, ॲग्रोवर्ल्ड आदर्श महिला कृषी उद्योजिका शिलाबाई ओल्या पाडवी, जुनवणी मोगली अक्कलकुवा, मयुरी छोटूलाल चौधरी समशेरपुरा, ऋषाताई रामसिंग वळवी, कल्पना विनोद पाटील कंजाला मांडवा अक्कलकुवा, ॲग्रोवर्ल्ड आदर्श ग्रामपंचायत सिंदगव्हाण तालुका नंदुरबार, ॲग्रोवर्ल्ड आदर्श कृषी मित्र गुणवंत शंकर पाटील जळगाव तालुका शहादा, ॲग्रोवर्ल्ड आदर्श दूध उत्पादक लीलाचंद सुदाम पाटील लोणखेडा, ॲग्रोवर्ल्ड आदर्श पर्यावरण संरक्षक भरत जत्र्या पावरा धनाजी तालुका अक्राणी, चुनीलाल भाईदास ब्राह्मणे मंदाने शहादा, ॲग्रोवर्ल्ड आदर्श वनसंरक्षक रमाकांत दयाराम पाटील धुळे, ॲग्रोवर्ल्ड आदर्श शेतकरी हरीश पूनमचंद चौधरी खांडबारा, नीरज सुरेश पाटील तळोदा, लक्ष्मण पावरा, ॲग्रोवर्ल्ड आदर्श महिला गट शेती पुरस्कार माजी वसुंधरा महिला शेतकरी गट मानमोड्या शहादा, क्रांतीज्योती सावित्री महिला शेतकरी गट न्याहाली नंदुरबार, लक्ष्मी महिला शेतकरी गट बलदाने नंदुरबार, नर्मदा माता महिला शेतकरी गट खडक्या अक्राणी, विठ्ठल महिला शेतकरी गट मालोनी शहादा, महाकाली महिला शेतकरी गट बोरोडे नंदुरबार. Prashna Chinha News network Shahada.
त्यानंतर आमंत्रित करते शेती, कृषी याच्यासोबत कृषी उद्योजकासोबत त्यांनी व्यक्ती व्यासंग सुद्धा जोडलेला आहे आणि त्यांचा पुरस्कार जणू आपला पुरस्कार, आपला सन्मान आहे या स्थितीत ते पुरस्कार घेत आहेत. आपण सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार मी जाहीर करणार आहे. त्यासाठी तालुका जिल्हा नंदुरबार श्री ग्रामपंचायत त्यासाठी सरपंच पत्नी पत्नी निर्मलाबाई आणि तिन्ही मुलांची मिळालेली साथ यामुळे आज पाटील कुटुंब सिंदगव्हाणसह परिसरात नावारूपाला आलेले आहे. त्यामुळेच ग्रामपंचायत सिंदगव्हाणला या पुरस्काराने सन्मानित. या संबंधित त्यांनी प्रशिक्षण दिले. संपूर्ण वर्षभर शेतकऱ्यांच्या शेतात बांधावर जाऊन वेळोवेळी माहिती दिली. आतापर्यंत एक हजार प्लस शेतकऱ्यांना मार्गदर्शन, तीन वर्षात चारशे गाव सभा घेऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन, तर चारशे मोलाचं पर्यावरण संरक्षणाचं काम हे करत आहेत.
त्याबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित केलं जात आहे. त्यानंतर आपल्या या नदीला हा महाराष्ट्र शासनाचा कार्यक्रम त्यांनी राबवला. या संदर्भात जनार्थ संस्थेचे चुनीलाल सर खास धुळ्यावरून या ठिकाणी आलेले आहेत.
मंचावर उपस्थित ॲग्रोवर्ल्डचे सर्वेसर्वा चव्हाण साहेब आणि त्यांचं सर्व टीम, मंचावर उपस्थित इतर मान्यवर आणि माझे शेतकरी माता पिता बंधू भगिनींनो, कुठली जाहिरात कोणाला कशी फसवेल हे सांगता येत नाही. आपण आता सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा आहोत किंवा शिकून घेत आहोत आणि त्याच्यात फसत आहोत. कृषी असं क्षेत्र आहे की त्या क्षेत्रात नव्वद टक्के आपले शेतकरी माता पिता काम करतात आणि आपल्याला जे जीवनासाठी जगण्यासाठी जे लागतं ते निर्माण करण्याचा ध्यास ते ठेवतात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी एवढं सांगेल की अशी प्रदर्शनं आपण घेतात, लोकांना तंत्रज्ञानाची माहिती मिळते, उपयुक्त असं ते घेतात, परंतु अशा प्रदर्शनातून शेतकऱ्यांनी पण जे काही तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे त्याचा आपल्या शेतीचा विकास किंवा आपल्या स्वतःचा आर्थिक विकास कसा जलद गतीने होईल यासाठी देखील त्यांनी तो अंगीकारणं आवश्यक आहे. पूर्वी प्रवाही सिंचन पद्धत होती, नंतर ड्रीप आलं, नंतर सोलर आलं, असे अनेक नवनवीन उत्क्रांती होत आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बाबतीत मगाशीच आपण प्रास्ताविकात बोललात तर दोन आणि चार एकर क्षेत्रात ते आपलं अवघं कुटुंब चालवतील इतकी उत्पादकता त्या ठिकाणी ऊस किंवा इतर शेती पिकांच्या माध्यमातून उत्पन्न ते घेत असतात. याला कारण का की अपार अशी मेहनत त्या ठिकाणी घेतात आणि मेहनतीला जोड आहे की नवनवीन तंत्रज्ञान. आता मी या ठिकाणी सांगेल की मगाशी माझा उल्लेख केला की मी कृषी पदवीधर आहे, पदव्युत्तर शिक्षण घेतलं. साधारणतः चौथ्या पाचव्या इयत्तेत मी कोळपणी कशी करावी हे शिकलेलो आहे. म्हणून कोळपणी करताना मला माहिती आहे की मी ज्यावेळेस एखादं बियाणं त्या ठिकाणी मातीत रुजवलेलं आहे त्या बियाण्याचं रोपटं उगवलेलं आहे आणि तणासोबत त्या रोपट्याचा कुठेही त्या ठिकाणी कोळपणी करताना विध्वंस होणार नाही किंवा निघणार नाही याची काळजी मी घेत असतो. म्हणजेच काय, आपण जो दाणा किंवा जे बियाणं पेरलेलं आहे त्या बियाण्यापासून आपल्याला जे काही उत्पन्न मिळणार आहे त्या प्रत्येक पिकाची आपण लागवडीपासून पूर्ण मशागत करून शेवटी हार्वेस्टिंगपर्यंत ज्या पद्धतीने काळजी घेतो त्या प तेवढ्या कालावधीत आपल्याला त्या ठिकाणी अपरिमित असा खर्च देखील येत असतो.